नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तीन बाय बारा फुटाची आपण लागवड केलेली आहे दिंडोरी तालुक्यात. दरेकर सर, हे दरेकर सर आहेत आणि यांच्या शेतामध्ये आपण ही लागवड केलेली आहे. प्रत्यक्ष सहा महिन्यातच झाडांची ग्रोथ काय आहे, कशा पद्धतीने प्लांटेशन केलं होतं आणि तुम्ही बघू शकता की सगळ्या बाजूला अगदी हिरवगार असं क्षेत्र. ओसाड रान होतं. ओसाड रानामध्ये आपण पहिल्यांदा सपाटीकरण केलं. सपाटीकरण करून त्याच्यावरती ह्या ओसाड रानावरती आता आंब्याची झाडं लावले लावलेली आहेत. आणि प्रत्यक्ष तुम्ही प्रत्यक्ष बघा किती सुंदर अशी झाडं तीन बाय बारा फुटावर प्लांटेशन केलेलं आहे. एकरी बाराशे पंचवीस झाडं बसतात. अतिशय सुंदर जबरदस्त प्लांटेशन. आणि बघा किती सुंदर अशा लाईनी, क्लोज प्लांटेशन, इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा फुटवा आलेला आहे झाडांना, अगदी क्लासिक. आणि फक्त आणि फक्त सर किती महिने झालेले आहेत ह्या बागेला आता?
अ, नमस्कार, मी दरेकर सर. जवळपास आम्ही जूनमध्ये हे प्लांटेशन केलेले आहे. आपले मार्गदर्शक अ, वाघेरे सर, janardhan waghere यांनी आम्हाला तसं मार्गदर्शन केलं आणि रोपं कशी निवडायची वगैरे हे सगळं मार्गदर्शन केलं. आणि जून महिन्यामध्ये आम्ही पहिल्यांदा इथं प प्लॅन्टिंग केलं आणि सहा महिन्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही वेळोवेळी त्याला जे काही औषधं लागत असतील, फवारणी लागत असतील त्या देत गेलो. आणि आज सहा महिन्यामध्ये या केशर आंब्याचे प्लांटेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं, म्हणजे ते सांगतात, मी तर अजून अज्ञान आहे त्याच्यामध्ये, ते सांगतात म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं मी हे डेव्हलप केलेलं आहे. इथून पुढे बी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुढलं वाटचाल ही चालू राहील.
धन्यवाद सर. तुम्ही जरी सांगत असला की माझं मार्गदर्शन, पण तुमची मेहनत आहे सर याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी ग्रोथ झालेली आहे झाडांची, अगदी क्लास. बघू शकता पूर्ण लाईनी आणि पूर्ण क्षेत्र कसं हिरवंगार झालेलं आहे. ओसाड म्हणजे इथं काहीही नव्हतं आणि अतिशय सुंदर असं प्लांटेशन. तीन बाय बारा फूट ची लागवड आहे. बाराशे पंचवीस झाडं बसलेले आहेत. त्याच्यात दहा टक्के आपण दशेरी ची झाडं लावलेली आहेत, जेणेकरून पॉलिनेशन चांगलं व्हावं आणि चांगलं आपल्याला उत्पादन उत्पादन यावं. बघू शकता किती सुंदर, मस्तच, अगदी छानसे आहे. अजून एकही छाटणी झालेली नाही. आणि आता कशी छाटायची आहेत, काय करायचं आहे ते आपण प्रत्यक्ष सरांना दाखवणार आहे, कारण खूप अशी दाटी झालेली आहे. तर ही विरळ कशी करायची याचं पण पूर्ण नॉलेज सरांना देणार आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला हे झाडांच्या फांद्या ज्या आहेत त्या संख्या थोडी कमी करायची आहे. तेवढं जेवढं तुमचं ओझं राहील तेवढी झाडं वाकतील आणि हवा हवा आल्यानंतर वाकण्यापेक्षा त्याचं स्ट्रक्चर आपल्याला डेव्हलप करायचं आहे. तर हे आपण प्रत्यक्ष बघू स्ट्रक्चर कसं डेव्हलप करायचं आहे ते. इथं आपल्याला खूप अशा फांद्या मिळालेल्या आहेत, तर ह्या फांद्या कमी करून आपल्याला फक्त तीन ते चार फांद्या सशक्त फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर पुढं त्याची डेव्हलपमेंट करायची आहे. हे प्रत्यक्ष आपण बघूया. तर आता तुम्हाला दाखवतो. आता खूप फांद्या आहेत, याच्यातल्या कमकुवत ज्या फांद्या आहेत त्या आपण काढणार आहेत. हे बघा, ही बारीक फांदी, कमकुवत सशक्त फांद्या ठेवायच्या आहेत आणि कमकुवत ज्या फांद्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. इथून पुढं सर्व जो फॉर्म्युला आहे तो तीन तीन दोन दोनचा फॉर्म्युला. आता हे बघा, तीन खाली ठेवलेले आहेत, वरती दोन, हा पण करून टाकायचा आहे. आता हे बघा, पहिल्यांदा किती ठेवल्या? तीन. आता इथून नवीन चार ते पाच फांद्या येतील, त्याच्यातला सशक्त दोन फांद्या ठेवायच्या. तीन दोन दोनचा फॉर्म्युला येईल आणि याच्याने सूर्यप्रकाश पण मध्ये चांगला येईल आणि चांगल्या प्रकारे दोन वर्ष ग्रोथ झाल्यानंतर आपल्याला उत्पादनास अतिशय चांगला फायदा मिळतो. फांद्या अशा डेव्हलप करायच्या आहेत की ते सशक्त राहतील. कमजोर फांद्यांना फळं येत नाहीत, कमजोर फांद्या मोडून पडतात आणि अन्नद्रव्य खात असतात, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट ही कमी होते. आणि तुम्ही जिथेही डेन्स लागवड आहे, जिथेही क्लोज प्लांटेशन आहे, तिथं आपल्याला फांद्यांचा विकास करायचा आहे, कंट्रोलिंग मिळवायचा आहे. जर कंट्रोल तुम्ही मिळवू शकला नाही तर क्लोज प्लांटेशनचा फायदा नाही. इथला फायदा हा एकच आहे की एका झाडावर आपण जर सर्वसाधारण पाच किलो माल घेतला, पाच किलो किती, फक्त पाच किलो म्हणजे पंधरा फळं, तीना पाचे पंधरा किलो, तीन फळं बसतात, चार बसली, पाच किलो जरी घेतला तर बाराशे पंचवीस झाडं आहेत, तुम्हाला पाच टनापर्यंत अतिशय चांगलं उत्पन्न तिसऱ्या वर्षी येऊ शकतंय. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स आंबा फळबाग शेतीबद्दल किंवा आपल्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे, प्रशिक्षणासाठी किंवा प्लॉट व्हिजिटसाठी तुम्ही संपर्क करा. शहात्तर सहासष्ट झिरो झिरो दहा अडुसष्ट नितीन सर याचे संपर्क करू शकता. प्रशिक्षणासाठी दुसरा रविवार आणि चौथा रविवार प्रशिक्षणाचे दिवस आहेत, मोफत प्रशिक्षण आहे. यासाठी पण तुम्हाला संपर्क करावा लागेल. तो संपर्क नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट. नितीन सर संपर्क करा आणि आपलं प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.